करिअरची सुरुवात मला ईशान झाल्यानंतर झाली. जेव्हा ईशान एक आठ नऊ महिन्याचा होता ना, तेव्हा मला एक पहिलं अल्बम सॉन्ग आलेला की तू करशील का?
हं, हं. मग त्याच्या आधी तू ट्राय करत होतीस का कुठे की अ,
ट्राय मी करत होते, पण असं काही छान नाही घडलं. म्हणजे तो एक कॉन्फिडन्स लागतो आपल्यात, तो माझा सगळा संपलेला आणि तो कॉन्फिडन्सच नव्हता.
हं, हं. हं. हं.
मग एका माझ्या फ्रेंड सर्कलनेच आले, म्हटलं चल फ्रेंड्स लोकांबरोबरच करायचं, तर काही एवढं मला काही वाटणार नाही.
हं. हं.
सो मग ते केलं आणि ते हिट झालं. मग लगेच दुसरं, मग कोळीवाडा जिंकला केलं, ते तर सुपर डुपर हिट झालं.
हं, हं. पहिलं गाणं कोणतं होतं?
अ, नारळी पुनव, अ, सण आयलय गो आयलय गो, हो,
अच्छा, हे गाणं पहिलं होतं.
अलिबागच्या होतं.
हं.
अलिबागला आम्ही ते शूट केलेलं, ते पहिलं गाणं.
हे गाणं होतं.
मग ते प- पटकन हिट झालं. मग त्याच्यानंतर लगेच दुसरं केलं. मग ते कोळीवाडा तर अजून सुपर डुपर हिट झालं.
हं. हं.
मग एकविरा आईचे सॉंग्स केले, असं बरंच काय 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 केलं.
पण मग ते तर डान्सिंग होतं, राइट?
हां, अभिनयाचं तर किस्साच आहे.
मग अभिनय कसं, अभिनयाकडे कशी वळली?
अ, झालेलं असं की मी घरात होते, लॉकडाऊन मे बी नुकतंच संपलेलं. हां, लॉकडाऊन नुकतंच संप
नाही, लॉकडाऊन होता. लॉकडाऊनच्या आधी लक्ष्मी केलंस ना?
हां, लॉकडाऊनच्या आधी. हां, लक्ष्मी
म्हणजे आता आता हल्लीच दोन चार दोन चार वर्ष झाले, वर्ष आधी.
चार पाच वर्षांपूर्वीचीच गोष्ट आहे खरं तर.
हो. पाच वर्ष जान्हवी वेगळी होती आणि पाच वर्ष जान्हवी वेगळी झाली असं.
ओके.
ॲब्सोल्युट ॲब्सोल्युटली वेगळं.
अच्छा, ओके.
म्हणजे असं कोणी विचार पण नाही की आम्ही पण नाही विचार, म्हणजे ही बोलायची मला, डॅडा मला हे करायचं आहे, ठीक आहे. माझे पण काही फ्रेंड होते, ते यायचे कधी कधी, ते बोलले बघा तुम्हाला काय होतं त्यावेळेला ती तशी नाही राहायची.
हं. हं, हं.
हळूहळू हळू तिचा जो चेंज झाला ना, त्यामुळे तुला तो एक वेगळा हे मिळाला.
पण मग पहिलं अभिनय अभिनय म्हणून, अभिनेत्री म्हणून पहिलं काम कोणतं केलं होतंस? आणि ॲज अ डान्सर म्हणून तो कॉन्फिडन्स होता का की चल मी ॲक्ट्रेस म्हणून पण काम करू शकते?
अ, हां, कारण की मी डान्सर असंच झालेले. मला खरं तर अभिनेत्रीच व्हायचं होतं, पण असं काही अभिनयाचा पायाच काही मजबूतच नव्हता की का मी जास्त फार नाटक केले असं पण काही नव्हतं, काहीच नव्हतं ना एकांकिका मी कधी केलेल्या, त्याच्यामुळे अभिनयाचं फार काही नॉलेज नव्हतं.
ओके. नव्हता. हं. हं, हं. हं.
मग मी दोन हजार तेरा का चौदाला काही ते एक रुंजी मालिकेसाठी ऑडिशन दिलेली, पण ते पण काहीतरी खूप
हं.
ते पण ईशानच्या आधी,
वाईटच झालेलं.
हं.
ईशानच्या आधी.
हां, ईशानच्या आधी ते खूपच वाईट
ईशानच्या आधी.
ते पण त्याच्या आधी ती रायगड, मिसेस रायगडला उभी होती.
ऑडिशन, मिसेस रायगड वगैरे ते नॉर्मल.
लग्न झाल्यानंतरच हे सगळं.
त्याच्यानंतर मग ते हां हां.
हां.
हां, तर अ, पण मग त्यांनी काय माझं काही त्या अ, याच्या रुंजी मालिकेत काही सिलेक्शन काही झालं नाही.
रुंजीमध्ये.
पण मग त्यांनी ना मला एक अ, एक सिक्वेन्स होता त्यांचा की अ, अ, तिचं हळदी कुंकू आहे,
हम्म.
हं.
पल्लवी पाटीलचं हळदी कुंकू होतं तेव्हा, आणि अ, त्या हळदी कुंकूच्या सिक्वेन्सला खूप अशा बायका लागणार आहेत ज्या आजूबाजूच्या घरातल्या बायका असतात ज्या येतात.
हं. हं. हं, हं.
सो मग म्हटलं ठीक आहे चला आता तेवढं तर केलं.
त्यावेळेला मी नाही बोललेलो तू हे काय म्हणजे का रोल करते, तो ते ना राहू दे.
हां. हं.
तर मी केलं सहजच, काय नव्हतं तिला, फक्त हळदी, नो डायलॉग्स, नथिंग, काही नव्हतं.
ही हळदी हळदी कुंकू लावायचं काम केलं.
सो मी ते मॉब आर्टिस्ट तेव्हा त्या हां तेव्हा ते काम केलेलं. मग त्याच्यानंतर मग तेव्हा पण नंतर काही मालिका नाही आल्या. मग त्याच्यानंतर मग अ, हे केलं मी आपल्या कुठला?
एक सी डी अल्बम केला, कोळी गीताचा सी डी अल्बम.
हां, ते क-
तेव्हा ईशान पोटात होता.
हो का?
हां, तुला आठवत नसेल.
अल्बम्स, हां, माझा जरा मेमरीचा
<chuckles>
हं.
प्रॉब्लेम आहे. खरंच माझा मेमरीचा प्रॉब्लेम, मला बऱ्याच गोष्टी नाही आठवत.
ओके.
आणि मग त्याच्यानंतर मग मी अ, ब- श्री गुरु देवदत्तासाठी ऑडिशन दिलेली.
हं, हं.
मग ते सरांनी करून करून मग मला लक्ष्मी देवीचं कॅरेक्टर मिळालेलं.
त्याच्या आधी त्याच्या आधी तू एक महासुगरण म्हणून हे केलंस,
ते पण फार नव्हतं. हां, महासुगरण केलेलं, अँकरिंग केलेली मी,
त्यातून नंतर ती पुढे गेली.
अँकरिंग केलेलं.
अँकरिंग केलेलं महासुगरणचं. त्याला सगळं लक्षात आहे. मला जरा मला जरा प्रॉब्लेम आहे.
कारण मीच आणायला जायला का कुठे कुठे घोडबंदरला वगैरे जायची, तर तेव्हा मला तिला आणायला जायला लागायचं कधी कधी
हां. जायचं.
हां.
गाडीत. म्हणजे तेव्हा ती एकदम ही नव्हती ना, त्यामुळे काय लोक हां ठीक आहे तर तुम्ही उतरा, मग उतरा, मग मॅडम फोन मग ये बाबा घ्यायला, म्हणजे तेव्हा मला माहिती आहे सगळ्या गोष्टी तिच्या.
हं, हं. पण मला किरण तुम्हाला विचारायला आवडेल की अ, ईशान आठ महिन्यांचा होता आणि हिने अभिनय क्षेत्र आणि जे काही डान्सिंग क्षेत्र सुरू केलं, पण तुमचा किती सपोर्ट होता की आता एवढे महिने घरी आहे, मू- मूल नुकतंच झालंय, त्याला टाकून तू अभिनय क्षेत्र करतेस किंवा त्याला त्याला वाढवणं आता इम्पॉर्टंट आहे आणि ते सोडून मग तू हे करते, तुमचा किती सपोर्ट होता?
हम्म, हम्म.
आणि जेव्हा तिने सांगितलं की मला अभिनेत्री बनायचं आहे, त्यावेळी तुमची एकूणच रिॲक्शन काय होती?
माझं असं, मी तिला पहिल्यापासून म्हणजे ती मला बोलायची लग्न झाल्यानंतर पण की मला का मी काय करू, म्हणजे दोन तीन वर्ष तरी तिने विचार नाही केला पहिले.
हं. हं. हं.
नंतर मग ते मला करायचं आहे, तर मग भरपूर वेळा माझे मित्र होते, म्हणजे काय काय फोटोशूट असायचे तिथे मी तिला बोला कर ऑफिसच्या इथे, तर मला एक दोन अरे मॉडेल पाहिजे, मला माझ्या बायकोला बघा, तुम्हाला आवड असेल तर तुम्ही तिला हे करा.
हं. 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 ओके, हां.
पण तिला मग त्यांनी घेतलं.
हं.
असं एक मित्र डायरेक्टर आहे, तो मला बोला मी एक पिक्चर बनवतो, मला माझ्या बायकोला भेटून बघा. मग तो बोलला की हां मी सांगतो.
हं.
मग तिला बोललो बघ तू स्वतःला पहिले पर्सनॅलिटी म्हणून तू कर, असती असती तुला असं वाटतंय तर मग ती हळूहळू हळू ती स्वतःने, म्हणजे माझं तिचा करिअरमध्ये फक्त सपोर्ट फक्त घरचं आहे.
हं. हं. हं.
तिने जे काय केलं स्वतःने एकटीने केलं. म्हणजे माझं त्यात असं काय कुठलं आहे ना की मी माझ्या कोणा फ्रेंडला बोललो हिला काम द्या किंवा हिच्यासाठी कुठे गेलो की बाबा हिच्यासाठी करा, मी असं काही तिच्यासाठी केलं नाही.
हं. हं. हं.
जेव्हा ही चाललेली तेव्हा मला बोलली की डॅडा असं असं आहे, मी काय करू? म्हणलं बघ तुझी इच्छा, घर मग ईशान लहान आहे, म्हणलं मी बघीन ना मी आहे.
आई माझी काळूबाईला ना?
हा आई माझी मला होते नंतर पहिल्या आधी तू जेव्हा सी डीसाठी चाललेलीस अल्बम नारळी पोणं की
हां हां हां, तोच नारळी पुनव, तेच तेच.
हं.
दोन दिवस तीन दिवस मला राहावं लागेल, तेव्हा ईशान लहान होता, आठ नऊ महिन्याचा होता.
तीन दिवस अलिबागला गेलेलो. ईशान लहान.
मी बोललो असू दे ना, तुझा मी आहे. कारण ही जेव्हा ईशान जन्माला आला दोन तीन महिन्यापासूनच मी त्याला सांभाळतोय, म्हणजे
हं, हं.
कारण मी आजारी.
तेव्हा पण तिला आजारी होती, कम्प्लीट बेड रेस्ट होता
होते.
हम्म.
कशामुळे?
माझ्या ना ब्रेनमध्ये क्लॉट्स आहेत, ब्लड क्लॉट्स.
ओके.
त्याच्यामुळे मला झटके यायचे. त्याच्यामुळे मग ती ट्रीटमेंट सुरू, I C यूमध्ये सतत कोकिलाबेनमध्ये मी ॲडमिट असायचे.
ओके. अच्छा.
हां, सो तेव्हापासून.
म्हणजे प्रेग्नन्सी ह्याच्यानंतर,
प्रेग्नन्सी नंतर,
हां,
डिलिव्हरी नंतर हे
डिलिव्हरी नंतर.
डिलिव्हरी नंतर
हां
इश्यू झाले.
मला जरा त्रास झाला.
हां पण ते
ओके, मग तो बेड रेस्ट होता.
हम्म.
आठ नऊ महिने कम्प्लिटली त्या याच्यात होती.
सो तो एवढूसा असल्यापासून डॅडाच सांभाळतोय त्याला.
हा मग त्याला झोपवणं सगळं सगळं मीच करतो.
माझ्याकडे झोपवण्यापासून अजूनपर्यंत. आता एवढा मोठा झालाय तरीही तो त्याच्या मांडीवरच झोपतो.
मोठा झालाय तो.
आता हे सगळं बघेल, परत मला ओरडेल, मम्मा तू असं का बोललीस मम्मा.
तू असं का सांगितलंस?
हो, असं आहे ते.
<laughs> पण तो तुम्ही बोला.
कारण कारण त्याच्यामुळे तिला बोललो की तू कर बिनधास्त. असं पण मी सांभाळतोय, त्यामुळे
हम्म.
<laughs>
मला काही फरक पडणार नाही त्यांनी. म्हणजे तू गेलीस काय आणि राहील, कारण ही हॉस्पिटलमध्ये असं चार चार दिवस तरी पण ईशान माझ्याकडे राहायचाच ना, त्यामुळे तिला तू जा बिंदास.
हम्म, हम्म. मग घरच्यांचं काही म्हणणं नव्हतं का? सासू सासू सासरे
नाही, माझ्या सासऱ्यांची इच्छा होती की मी अभिनेत्री
अभिनेत्री बनावं.
हो, त्यांचं
व्हावी.
ओके.
खूप हे होतं, त्यांचं स्वप्न म्हणजे
मग त्यांचा फुल
बाबांचं.
दोघांचं, ह्या दोघांचं ट्युनिंग एवढं चांगलं होतं ना,
सपोर्ट.
सा- बाबांचं आणि माझ्या सासऱ्यांचं.
हो, वडिलांचा.
म्हणजे मी कधी कधी विचार करतो काय म्हणजे ऍक्टिंग दोघं करायचे एकत्र बसून कधी कधी असे, म्हणजे नाटक असं ना, मी म्हणणार काय तुम्ही दोघं, असं कधी कधी एक प्रश्न यायचा.
हा. अरे वा. हम्म.
बाबांचं तर स्वप बाबा तर माझ्यासाठी फिल्म पण प्रोड्यूस करणार होते. मला म्हणते तुझा तुला नाही घेते ना कोणी फिल्म मध्ये,
हो, म्हणजे
मी कर.
तुझं काही होत नाहीये ना, मी तुझ्यासाठी फिल्म काढतो वगैरे असं.
बिग बिग प्रोड्यूस कर. हां,
पण आता ते नाही आहेत.
नाही. बट जान्हवी, अ, ईशान लहान होता, आठ महिने नऊ महिने, तुला सोडून राहावंसं वाटलं का?
हम्म.
कारण की एक आई शेवटी आपल्या मुलाला सोडून काम करते आणि अभिनय क्षेत्र म्हटलं म्हणजे बारा आणि चौदा तास काम करणं आलंच.
हम्म. हो.
सो तू त्यासाठी कशी रेडी झालीस आणि स्वतःच्या मनाला कसं कन्व्हिन्स केलंस?
आलं चालेल. ऍक्च्युली मी मला खूप त्रास झाला खरं तर त्याला सोडून, कारण की खूपच लहान बाळ आहे.
हो.
पण मला ना त्याचं टेन्शन नव्हतं, कारण की डॅडा होता. मला टेन्शनच नव्हतं.
हम्म.
मला असं झालं की चल दोन तीन दिवसात तेच ना, ते स्वतःला समजवणं तेच कठीण काम आहे खूप.
हम्म. हम्म.
अ, तर ते ते तेव्हा झालं आणि मी म्हटलं की नाही, तुला जर पुढे जायचं असेल, तुला करिअर करायचंच असेल तर तुला या सगळ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्याच लागतील.
हम्म.
आणि मला टेन्शन नव्हतं ना की डॅडा होता, त्याच्यामुळे तो मला माहिती आहे तो हंड्रेड पर्सेंट एखाद वेळ मी त्याला नीट सांभाळणार नाही ईशानला, पण हा शंभर टक्केच त्याला सांभाळेल नीट, काहीच त्याला रडू पण देणार नाही इतकं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्याचं मला टेन्शनच नव्हतं ईशानचं, म्हणून मी बिंदास होते.
मग अभिनेत्री म्हणून कलर्सवरची तू मालिका केलीस जी खूप गाजली, विलन म्हणून तू सगळ्यांसमोर आलीस.
हां. हां.
मग हे, हे करिअर करत असताना तुमचं घरी काय सुरू होतं? तुम्ही काय करत होता? पूर्णपणे ईशानची जबाबदारी घेतली होती, तुमचं काही बिझनेस?
पूर्ण इच्छा. माझा बिझनेस असल्यामुळे मला म्हणजे जायला लागायचं नाही कधीच ऑफिसला.
हां.
काही दोन माझे तीन चार ऑफिस होते, मुलं सगळे सांभाळून घ्यायचे आणि माझा बिझनेस सेट होता.
हम्म.
म्हणजे मला का असं जाऊन कुठे दगड धोंडे उचलायचे नाहीत, का ऑफिसमध्ये बसून जाऊन हे करायचं नाही कंटिन्यू.
हम्म. हम्म.
माझं जे काय काम आहे ते ऑनलाईन कम्प्युटरवर, कारण मी माझं कसं मी एक एल थ्री इंजिनियर असल्यामुळे मला कमांड्स कम्प्युटरवरतीच द्यायचे आहेत.
हम्म. हम्म. ओके.
तर तुम्ही घरी बसून दिलाय काय आणि ऑफिसला बसून दिलाय काय सारखंच होतं.
हम्म.
त्यामुळे मी बिंदास घरी राहायचो आणि ईशानला सांभाळायचो.
हम्म.
ईशानला
आणि ईशानला पण माझी सवय होती पहिल्यापासून, म्हणजे अगदी
त्याला
डॅडा लागायचा.
दोन महिन्यापासून, दुसऱ्या महिन्यापासून त्याला मीच लागायचो
तोच लाग
हम्म.
असं. त्यामुळे तो कसा माझा एकदम बॉन्डिंग आमच्या दोघांना चांगलं होतं.
बॉन्डिंग चांगला आला.
आणि अजूनही एक काय म्हणजे अर्धा दिवस पण डॅडा कुठे जाऊ शकत नाही ईशानला,
हो, तो त्याच्याच बरोबर.
हो, म्हणजे मी ही एक महिना जाऊ शकते, सहा महिने जाऊ शकते, पण मी बोललो दोन दिवसासाठी मी चाललोय बाहेर,
नाहीच जाऊ शकत,
नाही.
नाही.
नाहीच डॅडा.
जर मी गेलो चुकून, म्हणजे एकदा मी गेलो होतो रायपूरला, एवढे त्यांनी व्हिडिओ कॉल केले असेल मला,
हम्म.
खूप खूप तो
मिस करतो.
तर मला मग स्वतःला ते फील झालं की मी नाही जाणार कुठेच.
नाही जाणार.
नाही जाणार कुठे.
मग त्याने स्वतःचा बिझनेस, हा
और ईशानला घेऊन जाईल.
हा, गेलो तर ईशानला घेऊन जाईल.
त्याला घेऊन जाईल म्हणून त्याने त्याचा बिझनेस पण थोडा कमी केलाय की त्याला ईशानला जास्त
कमी केलं मी. मी
ओके, बरोबर
वेळ.
खूप बिझनेसमधनं बाहेर आलो कम्प्लिटली ईशानला वेळ, कारण कोणतरी एक पाहिजे ना.
द्यावायचा असतो. बट त्याला आई, हा, मग आई, आई बरोबर किती टाइम स्पेंड करतो तो?
खूप कमी.
कारण की तो डॅडासोबतच असतो.